मुस्लिम समाजाला द्या. का पाडावं या इम्तियाज जलील? का पाडा? तो काय माणूस नव्हता का तो? का पाडाय का भुमरे?
वायनार.
नाही नाही, भुमरेच यावा हे वाटलं आणि जलील नाही यावा हे काय डसत होता का सगळ्याला? पण तुम्हाला वाटतं मग नको मुस्लिम बी उमेदवार मोठा व्हायला नकोय, म्हणजे ओबीसी मध्ये एखादा खासदार आमदार नको मोठा व्हायला. आणि ह्या मूर्खासारखं जर बोलत राहिले, आता ह्यो का सकाळी काय म्हणतो, मी धनगर समाजाला मी 6 महिन्यापासून बोलतो, आणि मग 6 महिन्यापासून बोलतो, पुन्हा मग म्हणजे ते बोलून पुन्हा काय म्हणतो, मी तर ओबीसीतूनच आरक्षण घेणार.
ते निर्माण होत राहणार.
आणि मग धनगर समाजाला 6 महिन्यापासून तो आरक्षण देतो आणि मी मुस्लिम समाजाला पण आरक्षण देणार, एक आरक्षणाचा हे होणार आहे मी. अरे तू आरक्षणाचा हे व्हायला काय एखादा हे का त्या
शैक्षणिक पात्रता.
काय पात्राचा काय हे नको बोलू. तू कोण चोर आहे? मुस्लिम समाजाला आरक्षण देणार तू कोण चोर आहे? किंवा मी पण कोण चोर आहे? मी जर म्हणलो मी नाही मुस्लिम समाजाला, माझ्या हातात नाही.
तुमच्याही हातात नाही, माझ्याही.
अहो जो संविधानिक असेल त्याच्यामध्ये त्या पद्धतीने कायद्याने याच्या त्याच्या आर्थिक निकषावर होऊ शकतं. मुस्लिम समाज असो आणि मुस्लिम बांधव बिचारे खरंच वंचित आहे त्याच्यातून. बरेच लोक, बरेच मुस्लिम समाजात, मराठा बांधव याच्यात सगळेच वंचित, बरेच लोक वंचित आहेत.
मराठा समाजातही बरेचसे बांधव आहेत की जे आर्थिकदृष्ट्या
अहो मुस्लिम समाज बिचारे हो, 4-4 2-2 लेकरं कुठं कोणी तुम्हाला सांगतो का लसूण किती, कोणी कांदे किती, त्याचे कपडे नीट नाही बिचारे, आणि कसे पोट भरते, कोणी भांगार किती. अहो मुस्लिम समाजात सांगा तुम्ही, आपला सगळा समाज वेगळा आहे, पण मुस्लिम समाजात लय वेगळ्या गोष्टी. हा, आणि एक बिकट परिस्थिती आहे त्या समाजाची बी. हा, आता हे तिरमाली पारधी ह्यो समाज बघा तुम्ही, ह्या समाजाची काय कुठं पाल ठोकलं, आला पाऊस गेला पाल उडून का लेकरं बाळ चालले लोकांच्या शाळेत, धार्मिक शाळेत किंवा याच्यामध्ये जावं लागतं. याचा विचार करा ना हो तुम्ही. अहो माझ्या पोटापुरतं मी आज लिहून देतो, माझ्या पोटापुरतं मला नको आहे आरक्षण. माझ्या जागेवर एखादा गरीब बसलं ना, याला महत्व आहे, त्या गरीबाला बसणं.
ही भूमिका सगळ्यांची असायला पाहिजे की आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम आहोत, आपल्याला त्याची आवश्यकता वाटत नाही, आपल्या जागेवर जर का एखाद्या ज्याला खरंच गरज आहे तो जर का येत असेल तर आपली तेवढी दानत पण असायला पाहिजे.
हा हा, आता तुम्हाला सांगतो, मोदी राशन फुकट देतो, राशन फुकट देतो कोणा मोदी, आणि 100 एकर वाले त्या दारिद्र्य शेत नाव आणि फुकट राशनला कोणी घेऊन जाते तर इकडे 5 रुपये 10 रुपये किलो नाही किती. अरे तुम्ही म्हणा ना, तुम्हाला भरपूर दिलं आणि ते देतोय फुकट, गरीबाला खाऊ द्या, हे 5 किलो 2-2 किलो शिल्लक द्या ज्या गरीबाला. ही नीती राहिली नाही या लोकांची. हा, राशन यायच्याकड तुम्हाला सांगतो, कुपन यायच्याकड, सरपंच यायच्याकड, ग्रामपंचायत पासून तर मुख्यमंत्र्यापर्यंत हेच.
नाल्या खातेत, राशन खाते,
सत्तेतला वाटा विभागला गेला पाहिजे तर गोरगरिबांना.
हा सगळ्याला द्या ना, बोलू मुस्लिम समाजाला द्या. का पाडावं इम्तियाज जलील, का पाडा? तो काय माणूस नव्हता का तो? का पाडा येईनी का भुमरे?
तर जर पाहिलं
नाही नाही, भुमरेच यावा हे वाटतं आणि जलील नाही यावा हे काय डसत होता का सगळ्याला? हा, अहो त्याला त्याचा अधिकार आहे, हा त्याला त्याचा अधिकार आहे, त्याला त्याचा द्या ना, द्याव द्या ना, घ्या मिळून तुम्ही मिसळून त्याला. पण तुम्हाला वाटतं मग नको मुस्लिम बी उमेदवार मोठा व्हायला नकोय, म्हणजे ओबीसी मध्ये एखादा खासदार आमदार नको मोठा व्हायला, खासदार तरी आपला झाला पाहिजे. खासदार आमदार झाला का कारखाना त्याच्या नावावर आणता आलाच पाहिजे. अहो का म्हणजे हे चंद्रकांत खैरे किती वर्षे आमदार राहिले, खासदार राहिले, कम नाही एखादा कारखाना त्याला दिला यांनी. साखर सम्राट sharad pawar होते, कम नाही दिला. हा ओबीसीला दिले का यांनी?
चुकून जरी एखादा समजा वंचित किंवा ओबीसी मधला एखादा गेला वरती तर त्याला तिथे.
तर द्या ना ती पात्रता द्या, तुम्हाला जी पात्रता आहे ती त्याला पण द्या. काय तुम्हाकडे जे 100 कारखाने आहेत ना, त्याचा एक ओबीसीचे जर 4 नेते पाहिजे, एक कारखाना द्या ना. एक मुंडे साहेब एक खोटा निभार होता, तुम्हाला सांगतो सर, म्हणून त्याच्या काही थोडेफार त्यांना करता आलं, कारण ते यायला मेचत नव्हते, सगळ्या समाजाला धरून होते ते. मुस्लिम समाज कोणता समाज असू द्या, मुंडे साहेबांनी बीड जिल्ह्यामध्ये ज्या नाही त्या समाजाचा आमदार केला, मुंडे साहेबामुळे झाला. आणि ह्याच मुंडे साहेबामुळे जे आमदार झाले त्यांनीच मुंडे साहेबांची पोरगी पाडली.